नमस्कार मित्रानो, नुसता ट्रॅव्हलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ॲक्च्युली आता आम्ही गावी निघालो आहे. गावी in the sense Konkan ride करतो आहे बाईकवर. एक मित्र आहे माझा माझ्यासोबत. तर मी आता चालू करतो आहे ही राईड, बाईकने जाणार आहे. तर आता खाली जाऊन बॅग वगैरे बांधतो. एकच बॅग आहे आणि हेल्मेटला गोप्रो असा माउंट केला आहे आणि बाकी तर काय नॉर्मलच आपलं. हे बंजी कॉर्ड घेतले एक बांधायला. बघूया कसा प्रवास होतोय आता. तर बाईक वगैरे रात्री धुवून ठेवली आहे एकदम चकाचक. आता बॅग वगैरे बांधतो आणि निघतो, कारण का माझा एक मित्र तिकडे वाट बघतोय. भेटूया लवकरच बाईकवर. चालेल का? गुड मॉर्निंग मंडळी. तर आता माझी राईड चालू झाली आहे आणि ही बाईक आहे. तर बाईक आता पुढे जाऊनच बांधतो. तिथे आता ब्रिजच्या इथे एक मित्र थांबला, तिथेच जाऊन बॅग बांधतो. तर राईड आता आपली चालू झाली आहे. मी आता जस्ट माझ्या बिल्डिंगच्या इथून निघालो आहे आणि आता हायवेला निघतो. तर इथेच एक मित्र थांबला आहे माझा. तर सध्या तर आम्ही दोघंच आहे. ॲक्च्युली माझा भाऊ पण येणार होता, पण काहीतरी त्याला सुट्टी नाही भेटली, तर कॅन्सल झालं. आणि मी आता निघालो इकडून विक्रोळीवरून, कंदनवार नगरमध्ये मी राहतो आणि हायवे तर बाजूलाच आहे आमच्या. भाई आपला पार्टनर जो येणार आहे तो <laughs> मी लावूनच आलो. बरोबर लागला ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? अरे तुला ना
थोडासा वरती हे लूज बसलाय काय?
जरा टाईट करायला पाहिजे.
चेन म्हणून लूज बसला.
आपली राईड चालू झाली आहे. आम्ही विक्रोळीमध्ये आहे आता आणि आता इथे कन्नमवार नगरचा एरिया. इकडून आता आम्ही पहिली पेट्रोल भरायला मानकोच्या ते खालती जो ब्रिजच्या खाली पेट्रोल पंप आहे तिथे भरू पेट्रोल आणि मग फुल करून तिथून डायरेक्ट आपण पालीला स्टॉप होतो. बघूया, जर मध्ये आम्हाला जर काय थांबायचं वाटलं तर थांबीन मी.
थोडा परत एकदा व्हॉइसचा इश्यू होऊ शकतो, कारण का मी आता जास्त काय साऊंडचा हे घेतलं नाही. मे बी नेक्स्ट राईडला माझ्याकडे सगळं प्रॉपर असेल. तर आपले मित्र पण आता इकडे आहे, बॅग वगैरे पण बांधले. जास्त लोक नाही, आम्ही दोघंच आहे. तर प्रवास बघू आता कसा कसा होतो आपला. Thank you so much आणि असंच सपोर्ट करत राहा. चांगला सपोर्ट भेटलेला मला माझ्या व्हिडिओला पण. तर thank you तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टसाठी. मानखुर्दच्या पेट्रोल पंपवर आता मी फुल करतो इथे गाडी. पॉवर फुल करायची. बिल भेटेल का?
हां.
बिल हवं आहे.
हां, बिल भेटेल.
पावसाचं वातावरण झालं आज, दिवसभरात पाऊस येऊ शकतो. मंडळी उन्हाचे दिवस आहेत, एप्रिल महिना चालू आहे आणि हे बघा पाऊस, आणि एवढं गरम होतं ना त्याच्यामुळे, पाऊस पडल्यामुळे अचानक. सेफर साईड आम्ही रेनकोट वगैरे घेऊन ठेवले एप्रिल महिन्यात, आपलं गाडी अडकायला नको कुठे, कारण का कधी कधी हायवेला आता सध्या जर गोवा हायवेला तर काय छत पण नाही आहे, बारीक बारीक पाऊस येतो आहे. नगरला थांबलो ना जरा 2 मिनटं. 1 तास 44 मिनटं दाखवत आहे इथून पाली आता. तर बघूया आता. हे बघ 1 तास 40 मिनटं दाखवत आहे, इझिली पोहोचू डायरेक्ट. हां
हा.
चल, तुला मोबाईल माउंट वगैरे करायचं कर.
फोन टाकू फोन टाकू ना.
हां
काय बोला मोबाईल?
मोबाईल माउंट करायचा आहे का तुला कोणता?
नाही, आता ना थोड्या वेळाने करू जरा हायवे लागला ना एक्सप्रेसवर.
हां हां, आपण ओल्ड पुणे मुंबई रोड आहे, गोवा मार्ग, तिथे लागलो आहे. आणि आता आपण इथून एक खोपोली मार्गे जाणार आहे. खोपोली मार्गे पाली करत जात. सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि भरपूर आता रायडर पण दिसायला लागलेत आम्हाला. तर थोडी खेचूया आम्ही, पुढे गेल्यावर जर आम्ही थांबतो, मग तेव्हा सगळी इन्फॉर्मेशन देईन आमचा रूट कसा काय असेल.
तर काही रायडर पण आम्हाला दिसत आहेत. आता ॲक्च्युली आज फ्रायडे असल्यामुळे ही लोकांची बहुतेक बहुतेक तिथं दिसणार दिसलीच आम्हाला आता. हे सगळे आंबे लेडीजच आले सगळे. पण मुंबईत एवढं गरम होत होतं ना आता, आणि इकडे जसं आता आपल्या कोकणा साईडला लागलो तर थोडं थंड झालं आहे, कारण का भयंकर गरमी होती मुंबईमध्ये जेव्हा आम्ही बाहेर पडतो. ॲक्च्युली पावसासारखं वातावरण झालेलं एकदम, त्याच्यामुळे मे बी असेल. मस्त सूर्य पण इकडे उगवला आता आणि मस्त जबरदस्त वाटतं खूप. म्हणजे जवळजवळ 2 वर्षानंतर मी असं बाईक राईड करतोय आणि जबरदस्त वाटतंय यार मित्रांनो, काय बोलत आहे. ही नवीन बाईक घेतली, 1 वर्ष कुठे गेलोच नाही आणि आता निघालोय. अचानक भयानक प्लॅन झाला. माझा एक मित्र आहे, तो पण युट्यूबरच आहे, राईड विथ सादित्य असं त्याचं नाव आहे, ठाण्याला राहतो तो मित्र. ॲक्च्युली आमची भेट अशी यूट्यूबतर्फे झालेली. माझ्या म्हणजे एकदा मी राईडला जात होतो तेव्हा असाच मला भेटलेला तो, आणि तशीच ओळख होऊन आणि आता आम्ही राईडला जातो. ॲक्च्युली 3-4 वर्ष आले मी त्याला ओळखतो, पण फॅमिली जरा प्रॉब्लेम, मीच कुठे जाऊ नाही शकलो, कारण का बघ तुम्ही बघू शकता 2 वर्ष माझ्या यूट्यूबवर बहुतेक व्हिडिओ एकदम कमी असतील, शूट केलेले आहेत माझ्याकडे, पण एकदम म्हणजे नाहीच जायला भेटलं. की मला माझा असा विचार होता की थोडं या यूट्यूबमध्ये थोडं करिअर करायचं, साईड बाय साईड जॉब करू, पण थोडं पप्पांच्या प्रॉब्लेममुळे मला नाही जाता आलं. ठीक आहे, तर आता आम्ही सुरुवात झालो आहे. तर आता पहिला आम्ही इथून पालीला जाणार आहे आणि बघू आता पुढे कसं कसं होतं. आपला मित्र पण ब्लॉग करतोय. तर इकडून मी ॲक्च्युली 2 वर्षापूर्वी गेलेलो इथून, तर खोपोली मार्गे जायचं आहे आपल्याला पालीला, आणि पालीवरून मग आपण जो जुना गोवा हायवे तिकडे निघू. आता जरा मस्त थंड थंड झालं आहे वातावरण. एकदा मागे गणपतीला जात होतो तेव्हा आपल्याला स्टोरी ऑन व्हील्स इकडेच आपली भेट झालेली, ह्या इथेच झालेला तो, इथेच भेटलेला. तो पाली फाटा आहे तिकडे आता आम्ही लागलो आहे. इथून आता I think 50 मिनटं दाखवत आहे बघा इथून पाली गणपती. तर आता मध्ये आम्ही बघूया कुठेतरी थांबून पालीला नाश्ता वगैरे करू. मे बी पहिले दर्शनच घेऊ, नंतरच मग काय ते करू आणि मग नंतर डायरेक्ट महाबळेश्वरसाठी निघून जाऊ.
आता मी पालीला पोचलो आहे आणि पार्किंगमध्ये गाड्या लावल्या आहेत आणि विचार करतोय की एकाने जावं, एकाने इथेच थांबतो, कारण का बॅगा वगैरे लावल्या आहेत ना, तर हे सगळ्या काढणार नाही आहेत आम्ही, असंच ठेवणार आहे, कारण का परत ते काढ काढ करा एकदम ही झंझटमारी लय आहे ती. तर बॅगा इकडेच ठेवतोय आणि मी शूज पण काढले इकडे आणि आता जाऊन येतो मी. येतो मी 5 मिनिटात. हां हां, नंतर मग तू जा.
हो चालेल, तुम्ही या, मी थांबतो.
गर्दी नाही आहे मंदिरात, मी एकटाच आहे. तर सुप्रभात मंडळी. तर अशा प्रकारे आता पालीच्या गणपतीचं आमचं दर्शन घेऊन झालंय. मी आता पार्किंगमध्ये आहे. तो माझा एक मित्र गेला आहे. ॲक्च्युली आम्हाला ते बॅगा बिगा काढायच्या नव्हत्या, हेल्मेट वगैरे होते, तर तो गेला आता दर्शनाला. काही 5 मिनटं लागतील. आज फ्रायडे आहे, तर एवढी काही गर्दी नव्हती. तर आम्ही आता इकडून आता डायरेक्ट जाणार आहे की विचार करतो आता महाबळेश्वरला जायचं. महाबळेश्वरला थोडा फिरायचा आहे आम्हाला, पॉईंट्स वगैरे, कारण का त्याचा फर्स्ट टाईम आहे. तर मी दाखवीन. आणि नंतर महाबळेश्वरनंतर जिथे आमचा जायचा प्लॅन होता तो तिकडून कॅन्सल झाला आहे. तर बघूया पुढे आता कुठे जाणं होत आहे. तर आता आम्ही निघालो इथून नाश्ता करून निजामपूर मार्केट जातोय. काय किती 15 एक 20 मिनिटाचा फरक पडतोय. तिकडून इकडून 15 मिनिटं जास्त दाखवत आहेत. पण ठीक आहे, रोड वगैरे चांगले आहे तिकडून आणि थोडं सावली वगैरे पण आहे, जास्त ऊन वगैरे पण नाही लागणार या बाजूने, कारण का जो गोवा हायवे आहे तिकडून खूप गरमी होणार आहे, कारण का पूर्ण सिमेंट रोड असल्यामुळे. म्हणून आम्ही विचार केला 15 एक मिनिटं एक्स्ट्रा लागले तरी चालतील, तर इकडून गेलेलं बरं.
लास्ट टाइम जेव्हा इथून येतो तेव्हा प्रयांकच्या इकडे उलटी झालेली, पण आम्ही इथे थांबलेलो मागे गाडीने येताना. ॲक्च्युली वळणावळणाचे रोड असल्यामुळे काय थोडा इकडे कधी कधी प्रॉब्लेम होतो ना, माहीत नाही कशी काय उलटी झाली त्याला. आता मानगावमध्ये थांबलो आहे, आता इकडून थोड्या वेळात निघू आम्ही. आता 5 मिनिटाचा ब्रेक घेतला आहे पाणी वगैरे पियाला. आता किलोमीटर 150 किलोमीटर झाले टोटल, अजून तरी पण 100 किलोमीटर एक बाकी आहे. पोलादपूरवरून आता निघालो आहे, जस्ट तसंच 5 मिनिटाचा ब्रेक घेतलेला. ऊन आहे पण असं नॉर्मलच आहे, जास्त एकदम चटके लागतात एवढं तर नाही आहे. तर पायथ्याशी जाऊ आणि तिकडून अर्धा तास महाबळेश्वरचा घाट आहे. आंबेनेरी घाट चालू होतो आता. सुंदर घाट आहे हा, पावसात तर एकदम जबरदस्त होऊन जातो हा तर घाट. म्हणजे एक तासात आपण तिथे वरती त्या टोकाला असू त्या डोंगराच्या, पण एवढं जाणवत नाही इकडे. महाबळेश्वर 33 किलोमीटर आणि झाडं ही जी दिसत आहेत ती एकदम जुनी जुनी झाडं आहेत. खूप वर्ष आम्ही बघतोय या रोडने, कारण की आमचं गावचा रोड पण हाच आहे. तर आता पहिला टप्पा संपला आहे घाटाचा आणि इथून राईट साईडला प्रतापगड आहे, प्रतापगड आहे तिकडे. तो प्रतापगड राईट साईडला 10-15 मिनिटावरच आहे.
वाड्यावरून आता जस्ट नाश्ता केला थोडासा आणि निघालो आता. तर इकडे आल्यावर असं वाटतं की गावी जावं, पण आता घरी कोण नाही आहे, आता घरी कोण नसतं. थंड वातावरण आहे एकदम. हा आपला रस्ता आहे गावी जायचा. हा बघ इथे हे गाव, इथून ना आमचं 17 किलोमीटर आतमध्ये आहे. तिथून ना 17 किलोमीटर आतमध्ये गाव आहे आमचं. हा जो गेट आहे ना, आता प्रतापगडच्या इकडे पोचू आम्ही आता थोड्या वेळात. आणि आता वरती थांबलोय जरा, इथे थांबलेली घ्यायला. तरी पण आम्हाला किती 6 तास लागले ना आपल्याला, 6 तास आम्हाला लागले.
सकाळी 6ला निघालो ना, 12 वाजता.
हां गाडी 6 तास लागले तरी पण. कसं वाटलं तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? फर्स्ट टाइम आला तू?
ओव्हरऑल खरं बोलायला तर मी या रस्त्याने कधी राईड नव्हती गेली, पण आता तुम्ही एक्सप्रेसवाले त्याच्यामुळे मला पण माहिती नव्हतं.
हां,
आता तुम्ही सोबत आहे त्यामुळे तरी अजून मस्त झालं. एकटा आलो असतो तर मला काय समजलं पण नसतं.
नाही एकटा जर आला तर नाही समजणार इकडे. तर आम्ही थांबलो जरा इकडे, असं सावली होती, कारण का मला हा स्पॉट माहीत होता. कधी कधी इथे पावसात ना कोणी लोक नसतात, मग आम्ही इकडे काहीतरी गाडी लावतो, टाइमपास करतो आणि परत गावी. कारण का माझं गाव इथेच आहे, पुढे दाखवीन तुला एक. म्हणजे ह्या रोडला सरळ सरळ ह्या रोडलाच आतमध्ये थोडं एक 18 किलोमीटर. तर आम्ही आता थंबनेल वगैरे काढतो आणि मग निघतो इथून 10-15 मिनटं. हा बाईक आपल्या एकदम कालच धुवून वगैरे ठेवलेल्या टाकाटाक एकदम. बॅग अशी लावली आहे, सकाळी काय दाखवता आली नाही. आणि कॅमेरा सेटअप पण असा केला आहे थोडासा, थोडी हे पण झाले, थोडी शूट स्टार्टिंगची थोडी हे झाली आहे, क्रॉप झाली आहे. तर ठीक आहे. कसं आहे, कितीला आहे?
30 रुपये. शे बाबू, खाऊ नको. शे इकडे इकडे. स टाकू दे, नेशील ते फेकून देते.
काकडी घेतली खायला. ये रे भाई.
आणि अशा प्रकारे आपण महाबळेश्वरमध्ये एंट्री केली आहे. आम्ही नाही देत बाबा. हा ना ST stand आहे. ये पुढे घे, पुढे घे, पुढे जायचं आपल्याला. हां, पुढे जाऊन आपण हे फोन करूया त्याला. मित्रांनो, 1000-1200 रेट चालू आहे. बघूया आता थोडंफार काय होत आहे का. 1000मध्ये केलं आहे फायनल आहे त्याला.